आपण सोन्याला प्रत्येक ठिकाणी वापरतो सुद्धा की तुम्ही आयुष्याचं सोनं केलं पाहिजे.
बरोबर.
शेतीप्रधान संस्कृतीमध्ये सोनं आणि शेती हाच एक इन्व्हेस्टमेंट असेट क्लास होता की सोनं हे पहिले फिजिकल घेतलं जायचं न, हे कसं रिटर्न देतं, म्हणजे मार्केटपेक्षा जास्त देतं का?
बरोबर. हं, हं. तुमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतं as a investor, as a share market expert?
सोनं आहे, ती संपन्नता आहे, ती आहेच बरं का.
आहे.
फक्त आता धूर दिसत नाही, त्याचं कारण पॉप्युलेशन वाढली म्हणून.
बरोबर.
प्रत्येकाला असं वाटलं की बुवा सोन्याचं वापर वाढला का, असं नाही.
हं, हं, हं.
म्हणजे संपूर्ण जगामध्ये एकच सगळ्यात मोठी करन्सी आहे, ती म्हणजे डॉलर.
डॉलर, डॉलर.
आता अठरा हजार सेन्सेक्स असताना मी ते प्रेडिक्ट केलं होतं की तो साडेआठ येणार आणि तो माझं पहिलं आर्टिकल छापून आलं होतं.
हं.
सोन्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याच्यामुळे इकॉनॉमीज टिकू शकतात आणि इकॉनॉमी टिकेल एवढं सोनं आपल्याकडे आहे.
महत्त्व आहे. Hello guys and welcome to Banter with Cheytan. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे Dnyaneshwar Bade sir, the founder of Bade Capitals. नमस्कार सर.
नमस्कार.
येस. तर आजचा आपला विषय हा थोडा वेगळ्या टॉपिकवर आहे, म्हणजे related to investment, share market या सगळ्या गोष्टींवरच आहे. बट सोनं म्हणजे गोल्ड याबद्दल आज आपण सरांसोबत बोलणार आहे. कारण आपण जर कॉन्सन्ट्रेट केलं आपल्या महाराष्ट्रावर तर महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतामध्ये सोन्यामध्ये लोकांना इंटरेस्ट असतो, जास्त करून स्त्रियांना इंटरेस्ट असतो की मला असं दागिना पाहिजे किंवा या पद्धतीचं मला गोल्ड पाहिजे माझ्या घरामध्ये. तर आपण आज सरांना विचारणार आहे की सोनं घेणं हे खरंच चांगली इन्व्हेस्टमेंट आहे का, किंवा सोन्याचा आपल्या देशावर कसा परिणाम होतो, म्हणजे जास्त सोनं लोक विकत घेतात त्या गोष्टींचा. तर सर स्टार्टिंगला तेच.
तर सोनं हा जो असेट क्लास आहे हा प्रत्येकाच्या आवडीचा आहे. आपण सोन्याला प्रत्येक ठिकाणी वापरतो सुद्धा की तुम्ही आयुष्याचं सोनं केलं पाहिजे वगैरे वगैरे.
बरोबर.
आणि सोनं हे असं एक इन्व्हेस्टमेंट क्लास आहे की जो प्रत्येकाला हवा हवा असा वाटतो, विशेष करून महिलांना.
हां.
का महिलांना? कारण थोडी थोडीशी इन्व्हेस्टमेंट, त्याच्यानंतर शेतीप्रधान संस्कृतीमध्ये सोनं आणि शेती हाच एक इन्व्हेस्टमेंट असेट क्लास होता.
बरोबर.
पण नंतर सोनं हे ऑर्नामेंटमध्ये वाढलं, नंतर डायमंड्स एक सेपरेट मार्केट एस्टॅब्लिश झालं.
हम्म. राईट.
सो ज्वेलरी हा खूप मोठा स्कोप झालेला आहे. पण सोनं ही संपूर्णपणे शुद्ध गुंतवणूक म्हणून वापरली जाते. प्युअर गोल्ड हे खरेदी केलं जातं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी केलं जातं. जनरली सोनं हे पहिले फिजिकल घेतलं जायचं, नंतर पेपर गोल्ड सुरू झालं, नंतर म्युच्युअल फंडमध्ये आलं, त्याच्यानंतर एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये आलं, त्याच्यानंतर कमोडिटीमध्ये तर ऑलरेडी जे ट्रेड होतात ते इतके सोपे झालेले आहेत की कोणी पण सोन्याचा एक लॉट घेऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीने त्याला कॅरी करू शकतो आणि सोनं हे वाढत राहतं.
बरोबर. बरोबर आहे.
आता सोन्याकडे असेट क्लास म्हणून बघत असताना सोनं हे कसं रिटर्न देतं, म्हणजे मार्केटपेक्षा जास्त देतं का त्याच्यापेक्षा कमी देतं, असं नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
तर सोनं हे असेट क्लास म्हणून खूप चांगलं रिटर्न देत असतं की ज्याने ज्याच्यामुळे महागाई बीट करता येते. रिटर्न कशाला म्हणावं की इन्फ्लेशन रेटपेक्षा जास्त जर रिटर्न मिळालं तरच पैसा वाढेल, अदरवाईज पैसा वाढणार नाही.
बरोबर आहे. नाही वाढणार.
सो सोनं हा असेट असेट क्लास असा आहे की जो महागाई दरापेक्षा जास्त परतावा देतो.
हम्म.
त्याच्यामुळे सोनं ह्या असेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट आपली म्युच्युअल फंडाच्या सोबत ही असलीच पाहिजे. किंबहुना अधिक सुरक्षित करायचं असेल तर गोल्ड ई टी एफमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट, म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये पण असे फंड आहेत की ज्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, तर त्यामध्ये आपली इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे.
हं. हं. हं, हं. करेक्ट. सर, एक डिफरन्स जर सांगायचा झाला, म्हणजे मला तुम्हाला विचारायचं झाला की स्त्रिया जे सोनं घेतात दागिने आणि एक जर नॉर्मल जसं तुम्ही इन्व्हेस्टमेंट सांगितली की एक ऑनलाईन आपण म्युच्युअल फंडमध्ये किंवा त्याचं जे आहे प्लॅटफॉर्म्स त्याच्यावरून सोनं खरेदी करू शकतो, त्याच्यात बेनिफिट्स मला आणि हे कसं सांगाल तुम्ही, लॉस आणि बेनिफिट्स की कसं जे दागिने घेतले तर एक शोभा दिसते ती गोष्ट वेगळी, बट तुमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतं as a investor, as a share market expert?
दागिने जर घेतले तर त्यांना घडणावळीवरती पैसे द्यावे लागतात, कारागिरी द्यावी लागतात.
कारागिरी म्हणतो आपण त्याला.
पण आता कारागिरी द्यावी लागते म्हणजे आता सौंदर्य जर खुलवायचं असेल तर ती कारागिरी दिली पाहिजे. शेवटी जीव जीवस्य जीवनम, तो कारागिरी तेवढाच महत्त्वाचा आहे आणि त्याचाही जर उदरनिर्वाह होत असेल तर तो केलाच पाहिजे.
बरोबर आहे.
पण तुम्हाला गुंतवणूक म्हणून जर दागिने घेतले तर ते मी सजेस्टेड नाही करत, कारण मग कारागिरी वाया जाते आणि कारागिरीची कॉस्ट ही वीस तीस टक्के असते. तर तुम्हाला आभूषणांचं जे सोनं घ्यायचं असेल तर ते तुम्ही दागिन्यांमध्ये घ्या, पण तुम्हाला गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर ज्याला आपण प्युअर गोल्ड म्हणतो ते घ्या. आणि जर गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल प्युअर गोल्ड, तर ते घेत असताना एखाद्या कुटुंबाला एक तोळा सोनं घ्यायचं आहे तर त्याला सत्तर हजार रुपये लागतील ना.
बरोबर आहे.
पण ते सत्तर हजार रुपये जमेपर्यंत जमे जमा करेपर्यंतचा का काळ जा त्याला काळ जाऊ द्यावा लागेल.
हो, हो.
पण तेच जर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये केलं तर तुम्ही शंभर रुपये टाकू शकता, पाचशे रुपये टाकू शकता, जसे आले तसे पैसे टाकत राहा, म्हणजे तुमचे सत्तर हजार जमा होईपर्यंत त्याची रक्कम वाढलेली राहते.
हां. बरोबर आहे.
हा खूप मोठा बेनिफिट म्युच्युअल फंडला आहे.
म्युच्युअल फंडला आहे.
येस, तर त्याच्यामुळे त्याचा फायदा सगळ्या लोकांनी घेतला पाहिजे की गोल्ड.
बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांभाळायची गरज नाही, तुम्हाला लॉकर घ्यायची गरज नाही, लॉकरमध्ये तुम्हाला परत पैसे घालवायची गरज नाही.
हां. हो, हो, हो. लॉकरचे आठ नऊ हजार रुपये जातात त्याचे वेगळे.
सो त्याच्यामुळे जर आपण या सगळ्या गोष्टी केल्या तर पोलीस यंत्रणांवरचाही बोजा थोडासा कमी होईल, कारण त्यांनाही संसार आहे, त्यांनाही इतर कामं आहेत, तर त्याच्यामुळे आपण त्यांची जास्त कामं वाढवली नाही पाहिजे असं मी म्हणेल.
बरोबर. हो, बरोबर. बरोबर आहे. सर, भारतामध्ये सोनं खूप आहे असं म्हणतात सगळे की सोनं खूप जास्त आहे भारतामध्ये.
सोन्याचा धूर निघायचा
हो, आधी तर सोन्याचा धूर निघायचा, आता कमी झाला असेल जरा.
नाही, असं कसं कमी झालं असं म्हणता येणार नाही आहे.
<laughs>
दूर जे सोनं आहे ती संपन्नता आहे ती आहेच बरं का, फक्त आता धूर दिसत नाही त्याचं कारण पॉप्युलेशन वाढली म्हणून.
बरोबर आहे.
पण तो एक शब्द होता किंवा धूर निघायचा म्हणजे मुबलक पद्धतीत प्रमाणामध्ये आपल्याकडे सोनं होतं.
शब्द. बरोबर. हम्म, हम्म.
आणि मी तुम्हाला सांगू की अजूनही तो म्हणजे धूर निघतो हा शब्द जर तुम्हाला हे म्हणायचा असेल तर बघा, दोन हजार चार, दोन हजार तीन, दोन हजार सहा या कालखंडामध्ये सोन्याचा भाव हा हार्डली सहा हजाराच्या जवळपास होता, पाच ते सहा हजार खूप कमी होता.
हम्म, हम्म. बरोबर, कमी होता खूप. बरोबर, राईट.
आणि नंतर तो दोन हजार आठ दोन हजार नऊच्या कालखंडामध्ये म्हणजे हार्डली त्या चार पाच वर्षामध्येच हा भाव बत्तीस हजार झाला, बरं का.
ओके.
तर हा भाव बत्तीस हजार का झाला? तर प्रत्येकाला असं वाटलं की बुवा सोन्याचा वापर वाढला का, असं नाही. तर सोनं ही जगामध्ये ही अल्टरनेटिव्ह करन्सी आहे.
हं,
सोन्याकडे त्या दृष्टिकोनातून बघितलं जातं. आता अल्टरनेटिव्ह करन्सी म्हणजे मग पहिली करन्सी कुठली आहे?
हं.
तर ज संपूर्ण जगामध्ये एकच सगळ्यात मोठी करन्सी आहे, ती म्हणजे डॉलर.
डॉलर, डॉलर.
आता प्रत्येक देशाला दुसऱ्या देशाशी व्यापार करायचा असेल, आता बघा आपल्याकडे नोटबंदी झाली आणि नोटबंदी डिक्लेअर झाल्यानंतर ज्यांच्याकडे जुन्या नोटा होत्या ते थोडेसे टेन्शनमध्ये होते, पण त्यांनी त्या ओव्हर the period बदलून टाकल्या, बरोबर.
हो. राईट. हो.
म्हणजे त्यांना टेन्शन राहिलं का?
नाही.
तर नाही. पण अमेरिकेचा डॉलर हा प्रत्येक देशाकडे आहे आणि तो खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये असतो. आपण खूप मोठे इम्पोर्टर आहोत, आपल्याला रोज रोज ऑइल लागतं, रोज सोनं लागतं आणि आपल्याला ते इम्पोर्ट करावं लागतं कारण ते आपल्याकडे नसतं.
बरोबर आहे.
<clears throat> त्याच्यामुळे आपल्याकडे डॉलर रिझर्व्ह हा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला ठेवावा लागतो.
हं.
तर जशी परिस्थिती आपली आहे तशी इतर देशांची पण आहे. तर प्रत्येकाकडे डॉलर रिझर्व्ह होता.
बरोबर.
आता डॉलर रिझर्व्ह असताना तुमच्याकडे गंगाजळी आहे, तुमच्याकडे डॉलर खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या डॉलरचा भाव वाढतोय, म्हणजे आपण आपोआप श्रीमंत होतोय.
बरोबर.
पण तुमच्याकडे खूप डॉलर आहे आणि त्या डॉलरचा भाव कमी होतोय, म्हणजे तुम्ही आपोआप गरीब होताय.
बरोबर आहे.
मग आता तुम्ही जर आपोआप गरीब होताय तर तुम्हाला तो डॉलर बदलला पाहिजे.
हो.
पण तुम्ही डॉलर नाही बदलू शकत. तुम्ही नोटबंदीमध्ये नोटा बदलू शकले पण तुम्ही डॉलर बदलू शकत नाही.
हो. नाही.
तर मग डॉलरला जेव्हा अमेरिकेची इकॉनॉमी अडचणीत आली, मग डॉलरला अल्टरनेटिव्ह करन्सी कुठली? तर सोनं. म्हणून संपूर्ण देशांनी, म्हणजे जगावरच्या जेवढे देश आहेत, म्हणजे जगावरचे जेवढे देश म्हणजे जेवढे इकॉनॉमीज आहेत, त्या सगळ्या इकॉनॉमींनी सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली.
बरोबर. हं.
म्हणून सोनं सहा ते बत्तीस हजाराचा प्रवास सोन्याचा त्या कमी दिवसांमध्ये झाला.
बरोबर.
पण लोकांना ते कळलंच नाही.
नाही समजलं.
सो असं पण आपण म्हणू शकतो की त्याचं व्हाईस वर्सा असतं. पण आता
म्हणजे डॉलरची प्राईस जेव्हा कमी होते तेव्हा सोन्याची प्राईस वाढलेली असते आणि असं होत असतं.
याला एकच कारण नसतं या सगळ्या गोष्टीला, बाकी जगातली इतरही कारणं असतात.
हां.
जगामध्ये जेव्हा अस्थिरता निर्माण होते तेव्हा सोनं शूटअप होतं, कारण अस्थिरता आली की शेवटी इम्पॉर्टन्स फक्त सोन्यालाच राहतं.
का? बरोबर.
कारण अस्थिरता आली म्हणजे एखादी इकॉनॉमी गडबडू शकते, अस्थिरता आली म्हणजे त्या देशाचा अर्थकारण संपू शकतं.
हं.
मग संपू जे शकतं त्याच्याबद्दल अस्थिरता असते, म्हणजे संपत जे नाही त्याला डिमांड येतो. म्हणजे ते सोनं संपू शकत नाही, कारण ते पिवळं आहे आणि ते मेटल आहे, त्याचा दूर नाही होणार, त्याला कोणी चोरून नाही नेऊ शकणार.
सोनं नाही संपू शकत. राईट. बरोबर आहे, बरोबर.
तर त्याच्यामुळे चोरून नाही नेऊ शकणार म्हणजे ते असणार, चोरून जरी नेलं नेलं तरी त्याचं अस्तित्व कायम आहे.
बरोबर आहे. हो. अस्तित्व आहे.
येस, त्याच्यामुळे सोन्याचं महत्त्व खूप जास्त आहे.
त्यामुळे सोन्याचं महत्त्व खूप जास्त आहे.
आणि आता सोनं परत वाढलं, तर आता वाढल्यामुळे परत सोन्याबद्दल चर्चा सुरू झाली.
हो.
आता पुष्कळसे लोक सोनं खाली यायची वाट बघतात.
हां.
तर जनरली आलं तर थोडंसं खाली येणार आहे, पण अजून त्याच्यामुळे तुम्ही तुमचं तुमचं खरेदी चालू ठेवावी.
बरोबर.
आणि दुसरा एक महत्त्वाचा पार्ट सोन्यामध्ये असा आहे की सोनं ही अल्टरनेटिव्ह करन्सी जशी आपण म्हणतो तशी आपल्याला ती सपोर्टिव्ह खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते.
इंडियाला सर सगळ्यात जास्त सपोर्ट हा सोन्यापासून आहे असं तुम्ही म्हणू शकता?
नाही, मी तुम्हाला आणखी सांगतो, अगदी बरोबर तुम्ही म्हणजे तुम्ही जो प्रश्न बोलले तो तसाच आहे. जेव्हा अमेरिकन इकॉनॉमी धोक्यात आली होती तेव्हा डॉलर गडगडला, रुपयासुद्धा गडगडला होता आणि आप अल्टरनेटिव्ह करन्सी गोल्ड होती, तर आपल्याला जर सोनं घ्यायचं होतं तर आपल्याला खूप जास्त रुपये द्यावे लागले असते.
बरोबर. राईट. हो.
तर तेव्हा तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग जींनी तेव्हा मंदिरांना विनंती केली आणि शिर्डी आणि तिरुपती बालाजीचं मंदिर हे शासनाच्या तिजोरीत ठेवलं आणि आपली अर्थव्यवस्था कायम ठेवली.
इंडिया. हो. तिरुपती बालाजी. अरे वा,
सो सोन्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याच्यामुळे इकॉनॉमीज टिकू शकतात आणि इकॉनॉमी टिकेल एवढं सोनं आपल्याकडे आहे हे आपण फार गर्वाने असं सांगू शकतो.
महत्व आहे सर. अरे वा, खूप चांगली गोष्ट ही. म्हणजे मला पण आज शिकायला मिळाली की दोन हजार आठच्या वेळेस जेव्हा यू एसमध्ये रिसेशन आलं होतं, अख्ख्या जगातच आलं होतं मोस्टली, पण त्याचा जास्त फटका यू एसला बसला.
सुरुवात यू एसपासून झाली,
सुरुवात यू एसपासून झाली. ॲक्च्युली सरांसोबत मी गप्पा मारत असताना सरांनी मला सांगितलं होतं की रिसेशन हे एका वर्षी नाही आहेत, त्याच्यामागे खूप मोठी हिस्ट्री असते, जे आपल्याला चार्टवर पण कळतं की खूप मोठी हिस्ट्री त्याला आहे. आणि डॉक्टर मनमोहन सिंग जे प्रधानमंत्री होते, तर त्यांनी ती सरांनी जी एक ट्रिक सांगितली की त्यांनी आपल्याकडे जे सोनं होतं, जे शिर्डी किंवा तिरुपती बालाजी इथलं शासनाकडे ठेवलं, त्यामुळे आपल्याला तिजोरीत ठेवलं, त्यामुळे आपल्या देशाला त्याचा खूप कमी इम्पॅक्ट झाला त्या रिसेशनचा.
शासनाच्या तिजोरीत ठेवलं, तेव्हा ते आपण सावरू शकलो. आणि दुसरा त्याच्यातला आणखी एक महत्त्वाचा पार्ट असा होता की इकॉनॉमी तर आपली तेव्हा स्टेबल झाली, पण तुम्ही जसं बोलता बोलता बोलले की ते चार्टवरती दिसतं, तर हो अगदी दिसतं.
बरोबर. हां हां.
मी तेव्हा टेक्निकल ॲनालिसिस ताजा ताजा शिकलेलो होतो.
ओके.
सो दोन हजार आठचा जो फॉल होता तेव्हा तेव्हा अठरा हजार सेन्सेक्स असताना मी ते प्रेडिक्ट केलं होतं की तो साडेआठ येणार आणि तेव्हा माझं पहिलं आर्टिकल छापून आलं होतं. पण मला हे माहिती नव्हतं तेव्हा की अमेरिकेत काय होणार आहे, कारण जे काय मोठं घडतं ते सगळ्यात पहिले चार्टवर दिसतं आणि नंतर मग अमेरिकन इकॉनॉमी अडचणीत आली आणि त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्या इकॉनॉमीज अडचणीत आल्या आणि मार्केट खाली आलं.
बरोबर. छान.
मग त्याच्यानंतर ते साडेआठ आल्यानंतर मला इथले लोकल एडिटर्स आणि सगळे वृत्तपत्राचे संपादक म्हणले तुम्हाला कसं काय माहिती होतं की असं काय होणार आहे?
बरोबर.
म्हटलं मला इकॉनॉमीचं काय होणार आहे हे मला माहिती होत नव्हतं, पण टेक्निकल ॲनालिसिस हे सांगत होतं की साडेआठ सेन्सेक्स येणार आहे बरं का.
बरोबर.
आणि तेव्हा तो खरोखर साडेआठ आला होता. तो सांगायचा तात्पर्य असा की या सगळ्या गोष्टी या चार्टवरती इंटरप्रेट होत असतात, म्हणजे चार्टला ते आधी माहिती असतं म्हणण्यापेक्षा ते सगळं चार्टवर प्लॉट होतं म्हणूनच चार्टचं निदान हे खरं ठरतं.
बरोबर. खरं ठरतं. हो सर, गोल्डचा जर विचार केला तर किती म्हणजे सगळ्यात जास्त गोल्ड कोणत्या देशाकडे असेल आज जर आपण बघितलं?
नाही, प्रत्येक म्हणजे याच्यात आणखी म्हणजे आपण कुठल्या तरी देशाचं आज नाव घ्यायचं आणि उद्या कोणाचं रिझर्व कमी जास्त व्हायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
तर ज्या डेव्हलप्ड इकॉनॉमी आहेत, so we are the developing economy.
हां. Developing.
So developed इकॉनॉमीकडे already गोल्डचा storage हा आपल्यापेक्षा जास्त असतोच.
जास्त. ओ ओके.
बरं का?
आपल्याला एक म्हणजे एकदम कॉमन मॅनला असं वाटतं, अरे नाही, आपल्याकडे लोक सोनं घालून फिरतात, त्यामुळे आपल्याच देशात जास्त सोनं असेल.
नाही, ते घालत नाही, ते घालत नाही, पण त्याच्याकडे खूप जास्त सोनं.
बट बाकी देशांमध्ये ते जे सोनं आहे ते वेगळे, पण त्यांच्याकडे एकतर ज- जसं स्टॉक्स वगैरे त्याचे किंवा या टाईपमध्ये पेपर्स वगैरे तसं असतं.
येस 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 तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी असतात.
बरोबर आहे.
पण ते मला असं म्हणायचं आहे की लॅक ऑफ नॉलेज असल्यामुळे हे सगळे प्रश्न येतात. तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचं खरं प्रत्येकाने शिकलं पाहिजे आणि तुम्ही शिकलात तरच ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने आणखी करू.
बरोबर. चांगल्या पद्धतीने.
Yes,
Sir, thank you so much. तुम्ही सोन्याबद्दल जी माहिती दिली आहे, तर आपल्याकडच्या भरपूर स्त्रियांना सोन्याचं एक आवड असते, तर ती तर त्यांनी जोपासलीच पाहिजे, कारण त्याच्यात त्यांचा एक हॅपीनेस असतो. बट इन्व्हेस्टमेंट म्हणून पण सोन्याकडे एक चांगल्या पद्धतीने लोक बघू शकतात, हे तुम्ही सांगितलं. धन्यवाद sir, thank you so much.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे बोलवलं आणि मला बोलायला संधी दिली आणि लोकांना सांगायला संधी दिली, त्याच्याबद्दल कॅपिटल्सतर्फे खूप खूप धन्यवाद आहे.
Yes, thank you so much sir.